बिहारच्या मुझफ्फरपूरमधून 13 मे रोजी तीन मुली एकाच वेळी बेपत्ता झाल्या. तीन मैत्रिणींनी ट्रेनसमोर आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. यातील एका मुलीनं घरात एक चिठ्ठी ठेवली होती. आम्ही परमात्म्याच्या भेटीसाठी जातोय, आम्हाला शोधण्याची गरज नाही, असं तिने या चिठ्ठीत लिहिलं होतं. उत्तर प्रदेशातील मथुरेत तिघांचे मृतदेह सापडले असून पोलीस या प्रकरणाचा गूढ उकलण्याचा प्रयत्न करतायत. आम्हाला बाबांनी बोलवलंय, आम्ही हिमालयात जातोय, शोधण्याचा प्रयत्न केला तर मी विष प्राशन करेन, आम्ही विष देखील खरेदी केलंय, असं मुलीनं चिठ्ठीत नमूद केलं होतं. 13 मे रोजी मुझफ्फरपूरच्या योगीयाक मठ परिसरात राहणाऱ्या तीन मुली अचानक बेपत्ता झाल्या. त्यामुळे कुटुंबीय चिंतित होते. मुली बेपत्ता झाल्याच्या 10 दिवसानंतर पोलिसांनी FIR नोंदवून तपास सुरू केला. मुलींच्या मोबाईलचं लोकेशन उत्तर प्रदेशातच सापडलं. यानंतर 26 मे रोजी उत्तर प्रदेशच्या मथुरेतील बाजना पुलाजवळील रेल्वे रुळांवर तीन मुलींचे मृतदेह सापडले. तिघींच्या हातांवर मेहंदी होती. पैकी एकीच्या हातावर मेहंदीनं SGB लिहिलेलं होतं. त्यांच्या कपड्यांवर मुझफ्फरपूरच्या टेलरचा टॅग सापडला. या तीन मुली बिहारच्या असाव्यात असा अंदाज पोलिसांनी बांधला. त्यानंतर मुझफ्फरपूर पोलिसांचं एक पथक मथुरेला गेलं. त्यांनी तपास केला. बेपत्ता झालेल्या तीन मुलीच्या कुटुंबियांना मृतदेह दाखवण्यात आले. पैकी दोन कुटुंबियांनी मृतदेह ओळखले, पण तिसऱ्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. एका मुलीची ओळख चेहऱ्यावरून तर दुसरीची ओळख कपड्यांवरून पटली. तिसऱ्या मृतदेहाची ओळख पटलेली नाही. हा मृतदेह महिलेचा असल्याचं तिसऱ्या मुलीच्या कुटुंबियांनी सांगितलं.